ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाडातील वीटभट्टी मजुराच्या मृत्यूला कोण जबाबदार? कुरुंदवाड येथील राघवेंद्र चित्रमंदिर नजीक असणाऱ्या वीटभट्टीवरील मजुराचा विद्युत शॉक लागून मृत्यू झाला असून याला वीटभट्टी चालकासह महसूल प्रशासन जबाबदार असल्याची चर्चा शहरातील शिवतीर्थ चौकामध्ये सुरू आहे. रविवारी सकाळी 11च्या दरम्यान राघवेंद्र चित्रमंदिर शेजारी असणाऱ्या वीटभट्टीवर काम करणाऱ्या मजुराचा आंघोळ करत असताना विद्युत शॉक लागून मृत्यू झाला, अशी माहिती कुरुंदवाड पोलिसांनी सांगितली असून या मजुराच्या मृत्यूला कोण जबाबदार असा प्रश्नही या निमित्ताने उपस्थित होत आहे. महसूल प्रशासनाने ज्या ज्या ठिकाणी वीटभट्टी आहेत अशा ठिकाणी वीटभट्टी मजुरांच्यासाठी सर्व सुविधांयुक्त निवाऱ्याची सोय करणं आवश्यक आहे. या ठिकाणी त्यांना आंघोळीसाठी, शौचालयासाठी स्वतंत्र व्यवस्था असावी. कच्च्या विटांनी आडोसा करून वर पत्रे झाकून एखाद्या जनावराच्या गोठ्याप्रमाणे सोय केली जाते. हे मजूर कर्नाटकातून या ठिकाणी आर्थिक विवंचनेपोटी येतात. या ठिकाणी वीटभट्टी चालक नाममात्र ॲडव्हान्स रक्कम देऊन त्यांची पिळवणूक करत असतात. अशाच प्रकारे राघवेंद्र चित्रमंदिर शेजारी असणाऱ्या वीटभट्टीवर कोणतीच सुविधा नसलेल्या ठिकाणी या मजुराचा मृत्यू झाला. याला वीटभट्टी चालक जबाबदार की महसूल प्रशासन जबाबदार अशी चर्चा कुरुंदवाडात सुरू आहे. तात्काळ या प्रकरणाची चौकशी करावी, अन्यथा काही सामाजिक संघटना आंदोलनाच्या पवित्र्यात असल्याची चर्चा कुरुंदवाड शहरामध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.